राज्यातील तापमानाचा पारा आता वाढायला लागलाय. महिलांसाठी कॅन्सर विरोधी लस आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. कुंभमेळ्यातलं पाणी दूषित असल्याचा अहवाल केंद्रीय प्रदूषण मंडळानं सादर केलाय. तर पनामामध्ये भारतीयांसह तीनशे स्थलांतरित अडकले आहेत. इलॉन मस्कची टेस्ला कंपनी आता पुण्यात उभारणार आहे प्लांट. तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उद्घाटन सामन्यात पाकिस्ताननं फायर प्लेन उडवल्यामुळे खेळाडूंसह प्रेक्षक सुद्धा घाबरले आहेत. तसंच बीडमध्ये नाट्यप्रयोगादरम्यान अभिनेते शरद पोंक्षेंनी खंत व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज वीस फेब्रुवारी, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात राज्यातल्या तापमान वाढीची. राज्यात तापमानामध्ये वाढ झाली आहे. त्यानुसार मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात उन्हाच्या झळा वाढल्या आहेत. पुण्यामध्ये पस्तीस पूर्णांक आठ सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान छत्तीस अंशांच्या पुढे गेलंय. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात गेल्या चोवीस तासात तापमानात चार ते पाच अंशांनी वाढ झाली आहे. येत्या काही दिवसात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राबरोबरच पुण्यात सुद्धा उन्हाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. पुण्यामध्ये बुधवारी दिवसभर पस्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअसच्या वर तापमानाची नोंद झाली आहे. तसंच ठाण्यात छत्तीस पूर्णांक सहा आणि सांगलीत सदोतीस पूर्णांक एक अंश तापमानाची नोंद करण्यात आली. याशिवाय अकोला, सोलापूर, जेऊर, परभणी इथं पारा सदोतीस अंशांच्या पुढे गेला. येत्या काही दिवसात तापमानात आणखी वाढ होणार आहे आणि दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमान एक ते दोन अंशांनी वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. यंदाचा उन्हाळा हा जास्त कडक असणार आहे अशी शक्यता असल्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना योग्य ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. महिलांसाठी कॅन्सरची लस सहा महिन्यात उपलब्ध होतीये. महिलांसाठी कॅन्सरची लस पाच ते सहा महिन्यात उपलब्ध होणार आहे असं केंद्रीय आरोग्य, कुटुंब कल्याण आणि आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितलंय. महिलांमधल्या कर्करोगाशी लढा देणारी लस ही पाच ते सहा महिन्यात उपलब्ध होईल. नऊ ते सोळा वर्ष वयोगटातल्या महिला या लसीकरणासाठी पात्र असतील असं मंगळवारी छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं.
या लसींवरलं संशोधन जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आणि सध्या त्याच्या चाचण्या सुरू आहेत, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. देशात कर्करोगाच्या रुग्णांची संख्या वाढली आहे आणि केंद्र सरकारनं या समस्येचं निराकरण करण्यासाठी पावलं उचलली आहेत. महिलांची रुग्णालयात तपासणी केली जाईल आणि आजारक औषधांसाठी डे केअर कॅन्सर केंद्र स्थापन केली जातील, असंही जाधव यावेळी म्हणाले आहेत. तर यासाठीच्या औषधांसाठीचं सीमा शुल्क हे सुद्धा माफ करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. पुढे ही लस कोणत्या प्रकारच्या कर्करोगासाठी असेल या प्रश्नावर जाधव यांनी असं सांगितलं की स्तनाचा कर्करोग, तोंडाचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग अर्थात सर्व्हायकल कॅन्सरसाठी ही लस असणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. प्रयागराजमधल्या कुंभमेळ्यातल्या पाणी दूषित असल्याचा अहवाल केंद्रीय प्रदूषण मंडळानं सादर केलाय त्याबद्दल. प्रयागराजमधल्या महाकुंभमेळ्यात आतापर्यंत पंचेचाळीस कोटींपेक्षाही जास्त भाविकांनी गंगा आणि यमुनेच्या संगमावर स्नानाची पर्वणी साधलेली आहे. अशावेळी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं नदीच्या पाण्याची तपासणी केली. जलप्रदूषणाला कारणीभूत असलेल्या विष्ठेतल्या विषाणूंचं प्रमाण चिंताजनक पातळीवर असल्याचं मंडळानं राष्ट्रीय हरित लवादाला कळवलेलं आहे. मात्र या दोन्हीही नद्यांमधलं पाणी प्रदूषण नियंत्रणाच्या मानकांप्रमाणे असल्याचा दावा उत्तर प्रदेश प्रदूषण नियंत्रण मंडळानं केलाय. गंगेतल्या प्रदूषणासंबंधीचा अहवाल प्रदूषण नियंत्रण मंडळानं जी एन टीच्या प्रमुख खंडपीठाकडे सोपवलाय. नदीतल्या पाण्यात विष्ठेतल्या विषाणूंचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे स्नान करण्यासाठी ते योग्य नाहीये असं अहवालात म्हणण्यात आलेलं आहे. अमृत स्नानाच्या दिवसांसह दररोज हजारोंच्या संख्येनं भाविक महाकुंभमेळ्यात सहभागी होऊन पवित्र स्नान करतायत. त्यामुळे पाण्यामध्ये विष्ठा मिसळल्याचं दिसून आलेलं आहे. आधी नदीतल्या पाण्याची गुणवत्ता स्नानासाठी चांगली होती, पण आता ते प्रदूषित झालेलं आहे. या पाण्याच्या ठिकठिकाणी अनेक वेळा चाचण्या घेतल्या जात असून त्या सर्व ठिकाणी पाणी प्रदूषित झाल्याचं आढळलंय, असं यात प्रदूषण नियंत्रक मंडळानं नमूद केलंय. नदीच्या पाण्याची गुणवत्ता दर्शवणाऱ्या जैव रासायनिक ऑक्सिजनचं प्रमाण सुद्धा आंघोळीसाठी आवश्यक असलेल्या मानकांशी सुसंगत नसल्याचं बारा व तेरा जानेवारीला घेतलेल्या या चाचण्यांमध्ये दिसून आलं, असंही प्रदूषण नियंत्रक मंडळानं म्हटलं. त्यानंतर प्रवाहाच्या वरच्या बाजूला नवं गोड पाणी आलं, त्यामुळे जैव रासायनिक ऑक्सिजनचं प्रमाण वाढल्यानं मानवी क्रियांमधनं होणारं रासायनिक प्रदूषण कमी होऊ लागलं असल्याचंही मंडळानं नमूद केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पनामा देशात अडकलेल्या भारतीयांची.
बेकायदा वास्तव्याबद्दल अमेरिकेनं देशाबाहेर काढलेल्या मात्र संबंधित देशांमध्ये पाठवण्याची सोय न झालेल्या सुमारे तीनशे स्थलांतरितांना पनामा देशातल्या एका हॉटेलात ठेवण्यात आलेलं आहे. या स्थलांतरितांमध्ये काही भारतीय व्यक्ती सुद्धा आहेत. यापैकी कुणालाही हॉटेल बाहेर पडण्याची मनाई करण्यात आलेली आहे, त्यामुळं ते तिथेच अडकून पडले आहेत. या सर्वांना मायदेशी पाठवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं पनामामधल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूया तर टेस्लाबद्दल. टेस्ला आता पुण्यात आपला प्रकल्प उभारणार आहे. इलॉन मस्क यांची टेस्ला कंपनी भारतामध्ये इलेक्ट्रिक वाहन उत्पादन प्लांट उभारण्यासाठी जमीन शोधतीये. टेस्ला कंपनी महाराष्ट्रात प्लांट उभारण्याची शक्यता आहे असं वृत्त दी इकॉनॉमिक टाइम्सनं दिलंय. या वृत्तानुसारच टेस्लानं राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांशी चर्चाही सुरू केली आहे. इलॉन मस्क यांच्याशी अमेरिकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर कंपनीनं हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र हा टेस्लाचा पसंतीचा पर्याय ठरलाय. तर याची काही महत्त्वाची कारणंही आहेत. पुण्यामध्ये टेस्लाचं आधीपासूनच कार्यालय आहे आणि त्यांचे अनेक पुरवठादार सुद्धा महाराष्ट्रात कार्यरत आहेत. त्यामुळे टेस्लासाठी महाराष्ट्र हा व्यवसाय विसा त्यामुळे टेस्लासाठी महाराष्ट्र हा व्यवसाय विस्तारासाठी नैसर्गिक पर्याय मानला जातोय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूया चॅम्पियन्स ट्रॉफीच्या उद्घाटन समारंभात झालेल्या गोंधळाची. पाकिस्तानमधल्या कराची स्टेडियमवर चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतला उद्घाटन सामना बुधवारी पार पडला. यजमान पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड असा हा उद्घाटनाचा पहिला सामना झाला. पण या सामन्याच्या सुरुवातीलाच एक विचित्र किस्सा घडला, ज्याची सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. भारतात झालेल्या वन डे वर्ल्डमधल्या अंतिम सामन्यावेळी भारतीय हवाई दलाकडनं फायटर प्लेन्सद्वारे तिरंगी प्रदर्शन करण्यात आलं होतं. त्याचवेळी सोशल मीडियावर याची जोरदार चर्चाही झाली होती. आणि त्याचप्रमाणे यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमधल्या सलामीच्या सामन्यासाठी पाकिस्तानच्या हवाई दलाकडनं सुद्धा फायटर प्लेन्स उडवण्यात आले. पण हे प्लेन्स पाहताच न्यूझीलंडचे खेळाडू आणि पाकिस्तानचे प्रेक्षक प्रचंड घाबरले. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. यामध्ये एक न्यूझीलंडचा खेळाडू घाबरलेला पाहायला मिळतोय, तर पाकिस्तानी प्रेक्षकांनी आपले कान बंद करून घेतले आहेत. पाकिस्तानला नेहमीच सुरक्षेच्या मुद्द्यावरनं डिवचलं जातं. यावेळी सुद्धा नेटकऱ्यांकडनं डर का माहोल है असं म्हणत पाकिस्तानला ट्रोल करण्यात आलंय.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. अभिनेते शरद पोंक्षे यांनी इन्स्टा रीलद्वारे एका गोष्टीची खंत व्यक्त केली आहे. त्यांच्या पुरुष या नाटकाचा प्रयोग नुकताच बीडमध्ये पार पडला. या ठिकाणी त्यांना आलेला अनुभव त्यांनी शेअर केलाय. त्यांची ही पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. बीडच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात पुरुष नाटकाचा प्रयोग पार पडला, पण ज्या नाट्यगृहात हा प्रयोग होता त्याची अवस्था पाहून शरद पोंक्षेंनी ही पोस्ट केली आहे. तर शरद पोंक्षे म्हणतायत,
ह्या नाट्यगृहाला जो कोणी ज्यांच्या कोणाच्या अंडरही येत असेल त्यांना उद्या तुम्ही प्लीज बोलवा, त्यांना म्हणावं असं जर आपण हे अशीच अवस्था ठेवली तर आमच्यासारखे कलाकार आणि अतिशय दर्जेदार नाटकांपासून बीडचा रसिक प्रेक्षक मुकेल. नाट्य परिषदेचे बीड शाखेचे पण आलेले आहेत मला वाटतं कोणी. तर नाट्य परिषदेने सुद्धा या व्यवस्थापनाकडं सतत फॉलोअप ठेवून हे नाट्यगृह उत्तम राखण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. माझं इथं बोलून होऊन दे. त्यामुळं इथे नाटक करणं खरं सांगतो म्हणजे मला तर ना म्हणजे इच्छाच नाही झाली परत इथे यायची. म्हणजे मी बीडला येईन, बीडला मी अनेक वेळेला आलेलो आहे. मी तुम्ही मला दुसऱ्या कुठेतरी कार्यक्रमाला बोलवा, मी तुमच्यासाठी नक्की येईन. पण या थिएटरमध्ये येऊन नाटक करावं अशी आम्हाला आज आमची इच्छा मेली. इतकी भयानक परिस्थिती आहे, एकदा येऊन तुम्ही बघा.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.